ओम साईराम. गुढीपाडव्याच्या स्वयंपाकात श्रीखंड पुरीला महत्त्व असले तरी पुरीसोबत खायला बटाट्याची भाजी ही हवीच. ती बटाट्याची भाजी आणखी चवदार करण्यासाठी नेमकं काय करता येईल हे आपण आजच्या या व्हिडिओतून पाहणार आहोत. उकडलेल्या बटाट्याची भाजी कशी करायची याची रेसिपी तर सगळ्यांना माहिती आहेच, पण आता आपण ती भाजी जास्त चवदार होण्यासाठी काय करता येईल ते पाहूया. बटाट्याची भाजी करताना अनेक जण त्यात मिरच्यांचे तुकडे घालतात. असं न करता एक थोडी वेगळी पद्धत वापरून पहा. तुमच्या चवीनुसार हिरव्या मिरच्या घ्या, त्यांचे बारीक तुकडे करा. मिरच्यांचे तुकडे, आल्याचा एक छोटासा तुकडा असं सगळं मिक्सरमध्ये घालून वाटून घ्या किंवा मग खलबत्त्यामध्ये कुटून घ्या. जर लसूण चालत असेल तर या मिश्रणात लसूणसुद्धा घाला. आता ही पेस्ट भाजीमध्ये घाला. मिरच्यांचे तुकडे घालून केलेल्या भाजीपेक्षा ही भाजी जास्त चवदार लागते. बटाट्याची भाजी करण्यासाठी जेव्हा आपण फोडणी करतो तेव्हा फोडणी तडतडल्यावर त्यात अगदी एखादा टीस्पून उडदाची डाळसुद्धा घालावी. उडदाच्या डाळीमुळे भाजीला जास्त छान स्वाद येतो. कोथिंबीर आणि वाटाणे या दोन गोष्टी बटाट्याच्या सुक्या भाजीमध्ये हमखास हव्याच, कारण त्यामुळे भाजीची चव आणि सुगंध जास्त खुलून येतो. बटाट्याच्या भाजीसाठी जेव्हा तुम्ही फोडणी कराल तेव्हा त्या फोडणीमध्ये लिंबाचा रस नक्की घाला. यामुळे भाजीला छान आंबूसपणा येतो. जर लिंबू नसेल तर त्याऐवजी थोडी आमचूर पावडर घातली तरी चालेल. सगळे जिन्नस घालून झाल्यानंतर कढईवर झाकण ठेवून ती मंद आचेवर आठ ते दहा मिनिटे चांगली वाफवून घ्या, कारण बटाट्याची भाजी पुरेशी वाफवली गेली तरच ती अधिक चवदार लागते. पण भाजी वाफवत असताना ती कढईच्या बुडाला लागणार नाही याची मात्र काळजी घ्या. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल आणि त्यातून तुम्हाला काही महत्त्वपूर्ण माहिती मिळाली असेल तर माझ्या पल्लवी निलेश फॅमिली ब्लॉग्स या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. Thank you. Bye bye.